नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून महावितरण कंपनी अंतर्गत मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंप वाटप करायला सुरू झालेले आहेत. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेची घोषणा दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आलेली होती. महाबजेटमध्ये याची तरतूद करण्यात आलेली होती आणि आता या योजनेची अंमलबजावणी प्रत्यक्षात सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, परवा तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मुंबई येथून मागेल त्याला कृषी पंप योजनेच्या पोर्टलचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच या योजनेच्या पोस्टरचं अनावरण आणि माहिती पुस्तिकेचं प्रसारण सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता या नव्या पोर्टलवरून लवकरच शेतकऱ्यांना आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. मित्रांनो, आजपर्यंत तर हे पोर्टल अर्ज भरण्यासाठी सुरळीत सुरू झालेलं नाही, मात्र ज्या दिवशी हे पोर्टल अर्ज भरण्यासाठी तयार होईल त्या दिवशी हा कृषी पंपासाठी अर्ज कसा भरायचा याच्या संदर्भातला आपला व्हिडिओ सुद्धा नक्कीच येईल. तोपर्यंत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेच्या नियम, अटी, पात्रतेचे निकष याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की कशा पद्धतीने मागेल त्या शेतकऱ्याला सौर कृषी पंपाचं वितरण केलं जाणार आहे, वाटप केलं जाणार आहे, तीन एच पीचा पंप कुणाला मिळणार आहे, पाच एच पीचा पंप कुणाला मिळणार आहे आणि साडेसात एच पीचा पंप कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, काय पात्रता आहे, तसेच या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट, कोणकोणते कागदपत्र तयार ठेवावे लागणार आहेत याच्याबद्दलची सुद्धा सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या पोर्टलवरच ही माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी नवीन पोर्टलवरती आल्याच्या नंतर योजनेची माहिती या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे अशा पद्धतीची माहिती तुमच्यासमोर ओपन झालेली असेल. या ठिकाणी पाहू शकता, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेचे ठळक वैशिष्ट्य काय आहेत पहा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना, तसेच सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तसेच अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांना लाभार्थी हिस्सा फक्त पाच टक्के भरावा लागणार आहे. उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदान म्हणून भरली जाणार आहे. तसेच जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते साडेसात एच पीचे पंप शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दिलेल्या सौर पंपाची पाच वर्षाची दुरुस्तीची हमी सुद्धा आणि इन्शुरन्स सुद्धा असणार आहे. तसेच वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा सुद्धा होणार आहे.
तसेच मित्रांनो, लाभार्थी निवडीचे निकष कसे आहेत पहा. दोन पॉईंट पाच एकरपर्यंत म्हणजेच एक हेक्टरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप वाटप केले जाणार आहेत. तसेच दोन पॉईंट एक्कावन्न ते पाच एकरपर्यंत शेतकरी म्हणजेच अडीच एकर ते पाच एकरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास पाच अश्वशक्ती क्षमतेचा म्हणजेच पाच एच पीचा पंप दिला जाणार आहे आणि पाच एकरावरील शेतजमीनधारक शेतकऱ्यास म्हणजेच पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असलेल्या शेतकऱ्याला साडेसात एच पीचा सौर पंप दिला जाणार आहे. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय असणार आहे. म्हणजेच एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या क्षेत्रानुसार साडेसात एच पीचा पंप मिळत असेल, मात्र त्या शेतकऱ्याला घ्यायचा नसेल, तीन एच पीचा पंप त्याला घ्यायचा असेल तरीसुद्धा तो दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, आता कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, कोणकोणता पाण्याचा स्रोत असणाऱ्या शेतकऱ्यांना हा सौर पंप दिला जाणार आहे या ठिकाणी पहा. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल किंवा विहीर व नदी इत्यादी ठिकाण शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. तसेच मित्रांनो, अटल सौर कृषी पंप योजना एक आणि अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत लाभास पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण लाभार्थी निवडीचे निकष पाहिलेले आहेत. अशा पद्धतीने लाभार्थ्यांची निवड केली जाणार आहे आणि त्यांना कृषी पंप दिला जाणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर या निकषात बसत असाल तर तुम्हाला नेमके कोणकोणते डॉक्युमेंट जमा करावे लागणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट हा अर्ज भरण्यासाठी तुमच्या जवळ ठेवावे लागणार आहेत याच्याबद्दलची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सात बारा उतारा ज्यावर विहिरीची किंवा बोरची नोंद असणे आवश्यक आहे. तसेच सामायिक सातबारा असेल तर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर इतर भोगावट दराचं ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे. अर्थातच दोन भावांमध्ये सामायिक विहीर किंवा सामायिक बोरवेल असेल तर एका भावाच्या नावाने हा सौरपंप मिळवण्यासाठी दुसऱ्या भावाला सहमतीपत्र दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती द्यावं लागणार आहे. तसेच लाभार्थी शेतकऱ्याचं आधार कार्ड, लाभार्थी शेतकऱ्याचा जातीचा दाखला, बँक पासबुकची झेरॉक्स प्रत आणि पासपोर्ट आकाराचा फोटो अशा पद्धतीचे कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागणार आहेत, जेणेकरून ज्यावेळेस हा अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध होईल, पोर्टल सुरळीतपणे सुरू होईल, त्यावेळेस अर्जंट तुम्हाला अर्ज भरता येईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.